राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. उद्योग उभारणीसाठी लागणाऱ्या विविध परवानग्या ऑनलाईन द्याव्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नांदेडात बनावट नोटा बाळगणाऱ्याला बावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी. नाना पाटेकर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना वाटणार ऐंशी लाख रुपये. भ्रष्टाचार शब्द नावातून वगळण्यासाठी एकोणीस संस्थांना नोटीस. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून दीड कोटी रुपयांच्या विविध कामांचा आज शुभारंभ झाला. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात उद्योग सुरू करण्यासाठी विविध विभागाच्या लागणाऱ्या परवानग्या is of doing business अंतर्गत सात दिवसाच्या आत देण्यात याव्यात. या परवानग्या देण्याची प्रक्रिया ऑनलाईन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. उद्योगासाठी लागणाऱ्या विविध विभागाच्या परवानग्या एकाच ठिकाणी देण्यात याव्यात. काही विभागाच्या मान्यता मिळण्याची प्रक्रिया सात दिवसात पूर्ण न झाल्यास त्या प्राप्त झाल्या आहेत असे समजण्यात यावे, यासाठीची यंत्रणा उभारण्यात यावी असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. मंत्रालयात आयोजित केलेल्या विविध विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जास्तीत जास्त उद्योगांना राज्यात आकर्षित करण्यासाठी विविध स्तरावर पोषक वातावरण कसे तयार करता येईल याबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, कारखाने व संस्था यांचे परवाने देण्यासाठीची ऑनलाईन कार्यप्रणाली विभागाने दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करावी. तसेच पर्यटन क्षेत्रातील हॉटेल व्यवसाय, आदरातिथ्य सेवा पुरविणाऱ्या व्यावसायिकांनी पर्यटकांच्या सोयीसुविधासह त्यांच्या सुरक्षेसंबंधीची ही जबाबदारीही त्यांनीच सांभाळावी. अकरा हजाराच्या नकली नोटा ज्या माणसाकडून पकडल्या त्यास येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी के एस सूर्यवंशी यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा पर्यंत पोलीस कोठडीत पाठवले आहे. काल दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंधरा पोलिसांनी दिलेल्या प्रेस नोटनुसार त्यांनी एका माणसाकडून आणि दुसऱ्याच्या घरझडतीतून आठ हजार रुपयांच्या नकली नोटा जप्त केल्याची माहिती होती. त्याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भारतीय दंड विधानांची कलमे अनुसार त्यात लावण्यात आली त्यावर लावण्यात आली. स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, पोलीस कर्मचारी बालाप्रसाद जाधव आणि पिराजी गायकवाड यांनी पकडलेला आरोपी बालाजी उर्फ बालू मोहनराव पलांडे वय वर्ष एकोणचाळीस यास न्यायालय समक्ष हजर केले. बालाजी पलांडे स्थानिक गुन्हा शाखेला शिवाजीनगर पोलीस ठाण्याजवळ मोटरसायकल क्रमांक एम एच सव्वीस ए यू त्र्याण्णव बारा वर बसून निघण्याच्या तयारीत असताना सापडला आहे. पोलीस न्यायालयासमक्ष सादर केलेल्या अर्जात नकली नोटांची संख्या अकरा आहे.
ज्यात एक हजार रुपये दराच्या सहा नोटा, पाचशे रुपये दराच्या दहा नोटा म्हणजेच एकूण नकली नोटा सोळा आहेत आणि त्यांची एकूण दर्शनी किंमत अकरा हजार रुपये आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट जे एम सूर्यवंशी आणि शिवाजी डोईफोडे यांनी या प्रकरणातील एक आरोपी वाहेद खान उर्फ चांद खान राहणार मिलगेट हा फरार आहे. नकली नोटाचे प्रकरण देशद्रोहाशी संबंधित असणारे आहे, त्यासाठी तपास पूर्ण करता यावा म्हणून पोलीस कोठडी द्यावी अशी विनंती केली. युक्तिवाद संपल्यानंतर न्यायमूर्ती सूर्यवंशी यांनी आरोपी बालाजी पलांडे यास मंगळवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा पर्यंत पोलीस कोठडीत पाठवण्याचे आदेश जारी केले आहेत. अभिनेता नाना पाटेकर राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊ केला आहे. त्यांच्या मदतीला मराठमोळा अभिनेता मकरंद अनासपुरेही होता. या दोघांनी पीडित कुटुंबियांना प्रत्येकी पंधरा हजाराची मदत दिली. आता त्यापुढे एक पाऊल टाकलं. नाना पाटेकर फाउंडेशनने ऐंशी लाख रुपयाचा निधी गोळा केलाय. नाना पाटेकर यांनी दुष्काळाच्या चक्रात अडकलेल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी तसेच त्याला धीर देण्यासाठी मदतीचे आवाहन केले होते. या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुमच्या मनात जरी आत्महत्येचा विचार आला तरी तुम्ही मला एक फोन करा असे भावनात्मक आवाहन नानाने केले होते. आम्ही आमच्या परीने प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत, लोक मदत करीत आहेत, आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालाय. जे ऐंशी लाख रुपये जमा झाले आहेत ते पैसे गणपती विसर्जन झाल्यानंतर खानदेश आणि विदर्भातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येतील असे नाना पाटेकर यांनी म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पुणे येथील सहधर्मदाय आयुक्त एस जी डिगे यांनी स्वतःहून याचिका दाखल करून भ्रष्टाचार हा शब्द ज्या ज्या संस्था सहधर्मदाय आयुक्त कार्यालयात नोंद झालेल्या आहेत अशा संस्थांना बॉम्बे पब्लिक ट्रस्ट कायदा एकोणीसशे पन्नास, मुंबई सार्वजनिक न्याय नोंदणी कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम एक्केचाळीस ड अन्वये नोटिसा बजावल्या आहेत. या कलमानुसार एखाद्या संस्थेतील विश्वस्तांनी कोणत्याही प्रकारचा घोटाळा केला असेल तर त्याविरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार धर्मदाय आयुक्तांना आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन या संस्थेलाही नोटीस बजावण्यात आली आहे. संस्थेच्या नावातील भ्रष्टाचार हा शब्द बदलून दुसरे कुठल्याही नावाने संस्था चालवाव्यात असे तोंडी आदेश देण्यात आले आहेत. मार्च दोन हजार पंधरा पासून सहधर्मदाय आयुक्त पुणे यांनी स्वतःहून दखल घेत अनेक संस्थांना स्वतःहून प्रकरणे दाखल करून नोटिसा बजावल्या आहेत व नोटीस मिळताच सहधर्मदाय आयुक्त यांच्यासमोर हजर होऊन आपले म्हणणे दाखल करण्यात यावे, अन्यथा एकतर्फी निकाल दिला जाईल अशी तंबीस या नोटिशीत देण्यात आली आहे. उरळी देवाची या पुणे जिल्ह्यातील गावात भ्रष्टाचार निर्मूलन जनसंघटना या नावाने कार्यरत असलेल्या संस्थेस सहधर्मदाय आयुक्ताकडून गेल्या महिन्यात अशी नोटीस पाठवण्यात आली. संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद दत्तात्रय पवार व ॲडव्होकेट विवेक नॉर्टन हे हजर झाले व त्यांनी संस्थेच्या वतीने जबाब दाखल केला. या जबाबात त्यांनी म्हटले आहे की भ्रष्टाचार मुळापासून नष्ट करणे हे सर्वांचेच उद्दिष्ट आहे व भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्यासाठी या संस्था संघटना सरकारला मदतच करत असतात. सरकारी यंत्रणा यासाठी अपुरी पडत असताना आणि कोणाची तक्रार नसताना संस्थेचे नाव बदलण्यास सांगणे हे अन्यायकारक आहे. अनेक संस्थांकडून नावाचा गैरवापर, भ्रष्टाचार या शब्दाचा उल्लेख संस्थेच्या नावात असू शकत नाही असा आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. याबाबत धर्मादाय आयुक्तांनी पत्र पाठविले होते. त्याचा आधार घेऊन मी माझ्या कार्यक्षेत्रातील संस्थांना काही दिवसापूर्वी अशी नोटीस काढली आहे. त्यात अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन या संस्थेसह एकोणीस संस्थांचा समावेश आहे. भ्रष्टाचार निर्मूलन हे कोण्या संस्थेचे काम नाही, ते शासनाचे काम आहे. तसेच काही संस्था या नावाचा गैरवापर करताना दिसतात, त्यामुळे ही नोटीस काढली आहे. दोन चार संस्थांनी नावात बदल केले आहेत. काही संस्थांचा याबाबत पत्रव्यवहार सुरू आहे. कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून विविध योजनेअंतर्गत एक कोटी बत्तीस लाख रुपयाच्या विकास कामांचा आज कर्मवीर किशनराव राठोड यांच्या हस्ते शुभारंभ झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील राजूरकर हे होते. यावेळी आमदार तुषार राठोड, आमदार अविनाश घाटे, माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, ॲडव्होकेट खुशाल उमदरीकर, उपसभापती बालाजी पाटील आंबुलगेकर हे उपस्थित होते. दोन हजार पंधरा व मराठवाडा वैज्ञानिक दोन हजार पंधरा व मराठवाडा वैज्ञानिक विकास मंडळाच्या शीर्षकाखालील योजनेकडून मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून एक कोटी बत्तीस लाख रुपयाच्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. यात पंचवीसशे पंधरा शीर्षकाखाली येवती, होनवडद, सावरगाव, कुरुळा, एकलारा, राजुरा, अंबुलगा, बाराळी येथील विकास कामासाठी प्रत्येकी दहा लाख रुपयाचा विविध विकास कामांचा व मराठवाडा वैज्ञानिक विकास मंडळाकडून जाम, मुक्रामाबाद, एकलारा, येवती येथील स्मशानभूमीचा बांधकाम, विस्तारीकरण, नूतनीकरण व संरक्षण भिंत आदीसाठी प्रत्येकी पाच लाख रुपये तर कबनूर, वडगाव, निवळी येथील स्मशानभूमी बांधकामासाठी प्रत्येकी तीन लाख रुपये मंजूर झाले असून या सर्वच कामांचा शुभारंभ आज झाला असून या कार्यक्रमास भाजपा तालुकाध्यक्ष नामदेव पाटील जाहूरकर, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी कबनूरकर, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर माधव उच्चेकर, शहरा भाजपा शहराध्यक्ष रावसाहेब रापणवाड, किशोरसिंग चव्हाण, नाझीम पाशा, हनुमंत नरोटे, शिवाजी गेडेवाड, शिवाजी राठोड, प्रभाकर कागदेवाड यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर यलकटवार यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची सनातन संस्थेच्या अभय वर्तक यांच्याविरुद्ध पोलिसांकडे तक्रार. पुणे राज्यात लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करा, उदयनराजे यांची मागणी. दिल्ली डेंग्यूच्या आजाराने आतापर्यंत एकवीस जणांचा मृत्यू. राहुल गांधी हे टीका करताना केवळ सूटबूट हीच टीका करतात, राहुल गांधींना स्क्रिप्ट रायटरची गरज आहे, चिराग पासवान. केरळ काँग्रेसच्या चार आमदारांविरुद्ध गुन्हा दाखल, मार्च महिन्यात विधानसभेत हिंसाचार केल्याचा आरोप. हवामान अंदाज आज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: पुस्तकप्रेमी मनुष्य अत्यंत श्रीमंत आणि सुखी असते. उमेश जानापुरीकर. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. उद्योग उभारणीसाठी लागणाऱ्या विविध परवानग्या ऑनलाईन द्याव्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नांदेडात बनावट नोटा बाळगणाऱ्याला बावीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी. नाना पाटेकर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना वाटणार ऐंशी लाख रुपये. भ्रष्टाचार शब्द नावातून वगळण्यासाठी एकोणीस संस्थांना नोटीस. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या प्रयत्नातून दीड कोटी रुपयांच्या विविध कामांचा आज शुभारंभ झाला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.